सर्वांना नमस्कार. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. साहेब, इथे शिफ्ट व्हायचं म्हणजे थोडा विचार करा, सोसायटीचा सुरक्षा रक्षक गोंधळून म्हणाला. अद्वैत, एक नवखा लेखक, नुकताच राजहंस टॉवरमध्ये 703 नंबर फ्लॅटमध्ये शिफ्ट झाला होता. त्याला शांतता हवी होती आणि ती इमारत खूप स्वस्तात मिळाली होती. रात्री त्याने सामान लावलं आणि कॉफी घेत खिडकीत उभा राहिला. शेजारच्या टॉवरच्या दिशेने पाहताना त्याच्या लक्षात आलं, या इमारतीत ग्राउंड फ्लोअर नाही. लिफ्टमध्ये B1, B2 आणि थेट फर्स्ट फ्लोअर. पण लोक म्हणायचे, शून्य मजला इथे आधी होता, पण त्याला बंद केलं गेलं. दुसऱ्या रात्री अद्वैत लिखाण करत होता. रात्री 2:30ची वेळ. तेव्हा अचानक दरवाजाच्या बाहेर काचेवर नखं घासल्याचा आवाज आला. त्याने दरवाजा उघडला. कोणीच नव्हतं, पण जमिनीवर एक कागदाचा बोळा दिसला. उघडल्यावर त्यावर लिहिलं होतं, शोध सुरू आहे, थांबू नकोस. तो थरथरला. दुसऱ्या दिवशी त्याने सुरक्षा रक्षकाला विचारलं, इथे आधी कोणी राहत होतं? रक्षक म्हणाला, 703 आधी एक अनघा मॅडम होत्या, लेखिका. एक दिवस अचानक गायब झाल्या. फक्त त्यांच्या डायऱ्या राहिल्या. अद्वैतने आपल्या कपाटात काही जुनी पुस्तकं पाहिली. त्यात एक जुनी ढिसूळ डायरी होती. त्यावर लिहिलं होतं, अनफिनिश्ड ड्राफ्ट, अनघा. त्याने ती वाचायला सुरुवात केली. मी शून्य मजल्यावर गेले होते. लिफ्टने शक्य नाही, फक्त जिना. तिथे काळोख असतो, पण कुणीतरी असतं. मला कुणीतरी पाहतंय. त्या मजल्यावर वेळ थांबतो, शब्द हरवतात आणि माणूसही. अद्वैत हादरला. रात्री 3 वाजता एक झपाटलेल्या क्षणात अद्वैतने टॉर्च घेतला आणि जिन्यानं खाली उतरू लागला. B2 नंतर एक बंद दरवाजा. त्यावर धूळ आणि कोळ्याचे जाळे. पण दरवाजाच्या कोपऱ्यात लिहिलं होतं, 0 फ्लोअर, नो एंट्री. त्याने दरवाजा ढकलला. अतोनात काळोख. पण आत पाऊल टाकताच एक थंड झटका आणि त्याचा श्वास मंदावला. भिंतीवर चित्रासारखे ठसे, जणू एखादी व्यक्ती मागे ओरडत गेलेली. कोपऱ्यात एक खुर्ची आणि एक जुना कॅसेट प्लेअर. त्याने प्ले केला. आवाज, जर तू ऐकत असशील तर मी हरवले. माझं नाव अनघा आहे आणि मी अजून जिवंत आहे, पण इथून सुटू शकत नाही. शून्य मजल्यावर एका भिंतीवर एकच आरसा होता. त्याने त्यात पाहिलं. त्याला स्वतःचा चेहरा स्पष्ट दिसत नव्हता, पण मागे कोणीतरी उभा होतं. अचानक आरशातून एक हात बाहेर आला आणि त्याच्या गळ्याजवळ थांबला.
तू पूर्ण कर माझी गोष्ट, मग मी मुक्त होईल. अद्वैत ओरडत पळाला. त्याने दरवाजा लावून घेतला. दुसऱ्या दिवशी तो उठला. त्याच्या टेबलावर पूर्ण झालेली स्क्रिप्ट होती. अनफिनिश्ड ड्राफ्ट अनघा. पूर्ण केले अद्वैत. पण त्या शेवटच्या पानावर त्याला एक नवीन ओळ दिसली. आता तुझी कथा सुरू झालीये. शून्य मजला. तो एका कथेसाठीच नव्हता, तो होता एका लेखकाचा तुरुंग, जे अपूर्ण कथा लिहून थांबले. अद्वैतची ही फक्त सुरुवात होती. आता त्यालाही शोध घ्यायचा होता, पुढची कथा कोणाची? 3 दिवस झाले होते. शून्य मजल्यावरची ती एक रात अद्वैतच्या मनात काही केलं जात नव्हती. त्याच्या संगणकावर एक नवीन फोल्डर निर्माण झाला होता, अनसीन ऑडिओ. कोणत्याही नेटवर्कशी न जोडलेला, फक्त त्याच्या डेस्कटॉपवर. त्याने तो उघडला. आत एक audio file, voice log A001. तू जर हे ऐकत असशील तर तुला आंतरशब्द बद्दल माहिती मिळालेली असेल. आम्ही लेखक आहोत, पण केवळ कल्पना लिहित नाही, त्या जिवंत करतो. प्रत्येक अपूर्ण कथा जिथे लेखक थांबतो त्या जागेवर एक प्रवेशद्वार उघडतो. त्या दरवाजामागे शून्य मजला आहे. अद्वैत धास्तावला. म्हणजे शून्य मजला ही एक जागा नव्हे, ते एक कल्पनांची सीमारेषा आहे, जिथे अपूर्ण कल्पना अडकतात. शोधाची सुरुवात. अद्वैतने आंतरशब्द या संस्थेचा शोध घेतला. कोणतीच वेबसाईट, कोणतीच माहिती, पण त्याला एक कोड मिळाला, 1304. लक्ष द्या आरशातल्या तुकड्यांकडे. तो पुन्हा त्या बंद शून्य मजल्याकडे गेला. यावेळेस त्याच्यासोबत एक वेगळी गोष्ट होती, अनघाची पूर्ण लेखन डायरी. तो डायरी आरशासमोर ठेवतो. आरशाचा प्रतिबिंब एक क्षणभर चमकतो आणि आरशातून एक आकाशी प्रकाश दिसतो. तू आता पुढचा आहेस. तुझ्या मागे कोणीतरी आहे. अनघा जिवंत आहे. त्या प्रकाशात त्याला एक खिडकीसारखं दृश्य दिसतं. एका बंद खोलीत एक स्त्री टाईपरायटरवर काहीतरी लिहित होती. ती अनघा होती, पण तिचा चेहरा थकल्यासारखा. ती बघत होती, पण ऐकत नव्हती. ती एका कल्पनातूर जागेत अडकलेली होती, आरशाच्या दुसऱ्या बाजूला, जिथे विचार अपूर्ण असतात आणि वेळ वळण घेतो. अद्वैतला एका जुन्या कागदावर एक ॲड्रेस सापडतो, देवधरवाडा, सिंहगड रोड, गुप्त साहित्य चळवळीचं ठिकाण. तो तिथे जातो. त्या वाड्यात फक्त एक माणूस राहतो, विनायक दामले. जुनाट चष्मा, टेबलावर जुनी स्क्रिप्ट आणि शांत चेहरा. तो म्हणतो, तू शून्य मजल्यात पोचलास म्हणजे तू निवडला गेलास. आंतरशब्द ही कल्पनांचा रक्षक संस्था आहे. आम्ही लेखकाच्या अपूर्ण कल्पनांना पूर्णत्व देतो, पण त्याची किंमत असते. अद्वैत, अनघा दामले, ती अजून अडकलेली आहे. ती स्वतःची कथा पूर्ण करू शकली नाही. आता तूच तिचा शेवट लिहिलास तर ती सुटेल, पण त्यासाठी तुला तिच्या जागी जावं लागेल. दामले अद्वैतला एक कल्पनाद्वारे लेखन पेन देतो. त्याने तो शेवट लिहिला जाईल, तो प्रत्यक्ष घडेल. अद्वैत विचार करतो, जर मी चुकीचा शेवट लिहिला तर? त्याला एकमेव पर्याय असतो, अनघाचा शेवट लिहायचा आणि त्याच्या बदल्यात स्वतःला त्या जागी अडकायचं.
शेवटचा निर्णय. तो डायरी उघडतो आणि लिहितो. अनघा आरशातून बाहेर आली. तिचे डोळे मोकळ्या आकाशासारखे होते. तिला आता कुठलाही गोंधळ नव्हता. पण तिने मागे वळून पाहिलं. अद्वैत आरशात हरवत होता. त्या क्षणी आरशातून अनघा बाहेर आली. ती थरथरत त्याला बिलगली. मी बाहेर आले, तू? तो हसत म्हणाला, शब्दांनी तुला सोडलं, पण मी नाही. अन त्या क्षणी अद्वैतचा चेहरा आरशात विरघळला. अनघा आज जगते आणि ती लिहिते, पण तिच्या प्रत्येक कथेमध्ये अद्वैत एक पात्र म्हणून असतो. शेवटी तिच्या पुस्तकाच्या शेवटच्या पानावर लिहिलेलं असतं, तो गेला नाही, तो अजूनही शून्य मजल्यावर आहे, अपूर्ण कथांच्या दरवाजामागे. आणि तिथून अजून कुणाचा ना कुणाला लिहून घेतोय. 6 महिने झाले. राजहंस टॉवरमध्ये 703 फ्लॅट आता रिकामा होता. काही काळ तिथे कोणीच राहिलं नाही. परंतु एक दिवस एक नवा भाडेकरू आला. अवनीश देशपांडे, 28 वर्षाचा, अज्ञात भयकथा लेखक. त्याने फक्त ऐकूनच घेतलं होतं, 703मध्ये एक लेखक हरवला होता. काहीतरी शून्य मजल्यावर. कुठून तरी पुन्हा सुरुवात. शिफ्ट केल्यावर पहिल्याच रात्री त्याला एक कपाटात एक डब्बा सापडतो. त्यात एक जुनी डायरी. अनफिनिश्ड अद्वैत जोशी. अवनीशने डोळे विस्फारले. हा तोच लेखक ज्याची कथा कधीच प्रकाशित झाली नाही. त्याने ती डायरी वाचायला सुरुवात केली. शेवटच्या पानावर लिहिलं होतं, तू जर हे वाचतो आहेस तर तूही आता निवडला गेलास. शून्य मजला अजून बंद नाही, फक्त तुला हाक देतोय. मी अजूनही इथे आहे आणि यावेळी तुला स्वतःला शोधायचं आहे. अद्वैत. अवनीशने लिफ्ट तपासली. B2 नंतर थेट फर्स्ट फ्लोअर. मग तो जिन्याने खाली उतरतो, दरवाजापाशी जातो. तेच शब्द अजूनही कोरलेले, झिरो फ्लोअर, नो एंट्री. त्याने दरवाजा उघडला. भयानक गारठा. भिंती जिवंत चित्रासारख्या हालचाल करत. त्याच्यासमोर होता एक नवा आरसा. यामध्ये त्याचं प्रतिबिंब नव्हतं, पण दुसरा कोणी उभा होता. अद्वैत, तू आलास. यावेळी गोष्ट तुझी आहे, पण शेवट तुझ्या शब्दात असेल, माझ्यात नाही. माझा बाहेर पडायचा एकच मार्ग आहे, तुझ्या लेखणीतून. आंतरशब्द संस्थेचा जुना वाडा आता बंद होतो, पण अवनीशला एक पुस्तक दुकानात एक चिठ्ठी मिळाली. आंतरशब्द अस्तित्वात नसलेली कल्पना. ती दिसत नाही, पण जिथे लेखक अडकतो ती तिथे उभी असते. त्याने शोध चालू ठेवला आणि त्याला मिळाली एक कल्पनाचक्र नावाची संगणक प्रणाली, जी केवळ लेखकाच्या मेंदूशी जोडते. ती चालू करताच त्यांचं लेखन थेट ARमध्ये झळकू लागलं. पान फिरत होती, पात्र जिवंत होत होती. एक पात्र ओरडलं, तू जर पूर्ण कथा लिहिली नाहीस तर मी आणि तू दोघंही इथे अडकणार. कथा विरुद्ध कथा. अद्वैत आरशात असल्यामुळे तो प्रत्येक शब्द अवनीशच्या मनात निर्माण करत होता. पण अवनीशच्या स्वतःची गोष्ट लिहू लागला.
जिथे अद्वैत खलनायक होता. शून्य मजल्याचा खरा रक्षक अद्वैत नाही, तो एक फसवणूक करणारा लेखक आहे, जो इतर लेखकांची ऊर्जा वापरतो आणि स्वतः जिवंत राहतो. तेव्हाच आरशात अचानक अद्वैत चिडलेला दिसतो. तू माझ्या विरोधात लिहिलं? जर तू इथेच थांबशील, मी बाहेर येईल. अवनीश एक निर्णय घेतो. तो लेखतो, अद्वैतने स्वतःला बंद करून घेतलंय. त्याने आरशातलं दार कायमचं बंद केलंय. अवनीश आता शून्य मजल्याचा नवा रक्षक झाला होता, पण त्याने आरशाच्या आतील जगाचे काही अनुत्तर प्रश्न सोडवले नव्हते. अद्वैत खरोखर हरवला का? किती लेखक अजून आत अडकलेले आहेत? अंतर्शब्द संस्थाचं खऱ्या अर्थानं काम काय आहे? आणि एक रात्री त्याच्यासमोर पुन्हा आरशाचा दरवाजा उघडला. शहर जे कल्पनांनी बनवलेलं होत आहे, त्या दरवाजातून तो एका वेगळ्या जागेत पोहोचतो. तो कुठलाही वास्तव नव्हता. ते लेखकाचं हरवलेलं शहर होतं. कथा रत्ननगर. इथे प्रत्येक इमारत म्हणजे एखादी अपूर्ण कथा, प्रत्येक रस्ता म्हणजे लेखकाचा विचार आणि प्रत्येक खोलीत एक अडकलेला लेखक. त्यांचं स्वागत एका रहस्यमय व्यक्ती करतो, व्यासजी. हातात काठी, डोळे झाकलेले, पण आवाज स्पष्ट. शब्दांनी तू येथील रक्षक झालास, आता तुला सत्याचं पान उलटावं लागेल. व्यासजी त्याला एक जुनी मन फाईल दाखवतात. त्यात अंतर्शब्द संस्थाची खरी माहिती होती. ही संस्था प्रत्यक्षात सरकारी प्रोजेक्ट होती, आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मानवी कल्पनाशक्ती यांचं एकत्रीकरण करणारी. पण प्रयोग फसला. लेखकाच्या मनातले जग वास्तविक बनू लागले आणि त्यात तेच अडकले. अद्वैत हा त्यांचा पहिला प्रयोग होता. तो स्वतःच्या कथेच्या विश्वात हरवला आणि नंतर त्याने इतर लेखकांना खेचू लागला. अवनीशला या शहरातल्या इतर लेखकांशी संवाद साधता आला. एक भयकथा लेखक जो स्वतःचं भूत बनला होता. एक प्रेमकथा लेखिका जिचं पात्र तिच्यावर प्रेम करत होतं. एक राजकीय कादंबरीकार जो आपल्याच यंत्रणेत अडकलेला. ते सगळे एकच मागणी करत होते, तू शेवट लिहा, आम्हाला मुक्त कर. अवनीश गोंधळला. मी कोणाचा शेवट लिहू आणि कोणता योग्य आहे? शून्य मजल्याचं गूढ हळूहळू स्पष्ट होतं. शून्य मजला म्हणजे कल्पना आणि वास्तव यामधील सीमारेषा. जिथे कल्पना पूर्ण न झाल्यास लेखक तिथेच अडकतो. कथा अपूर्ण ठेवणं म्हणजेच त्यांचं दोषी ठरणं. व्यासजी त्याला एक कल्पनाचक्र देतात, एक यंत्र ज्याद्वारे तो संपूर्ण शहर एकाच वेळी संपवू शकतो किंवा प्रत्येक लिखाणासाठी एक स्वतंत्र शेवट शोधू शकतो, जे त्याच्या वैयक्तिक सत्याशी जुळेल. पहिला पर्याय, सगळ्यांना मुक्ती पण विस्मृती. दुसरा पर्याय, प्रत्येकाला व्यक्तिशी शेवट.
पण स्वतःचं अस्तित्व गमावणं. अवनीश विचार करतो आणि दुसरा मार्ग निवडतो. त्याने 14 लेखकांच्या कथा पूर्ण केल्या. प्रत्येक वेगळ्या शैलीत, प्रत्येकात वेगळी शिकवण. त्याने शेवटी स्वतःची गोष्ट लिहिली. मी रक्षक होतो, पण शेवटी मी एक कथा झालो. त्याच शेवटचं दृश्य. तो शून्य मजल्याच्या आरशातून हलकेच हरवतो, जिथे वेळेतून एक लेखक येतो जो हे सर्व बंद करू इच्छितो. पण त्याला समजतं की शून्य मजला मुळातच कल्पनांचा आत्मा आहे. तो बंद केला तर सर्व कल्पना, कथा आणि भविष्यातील लेखनशक्ती नष्ट होईल. धन्यवाद. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.